नमस्कार शेतकरी मित्रांनो, हल्क ॲग्री सोल्युशनच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तन्मय भोसले आज आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँड पडगिलवारचा padcorp double bull spray pump. पडगिलवारचं नाव तर तुम्ही ऐकून असालच, तीच पडगिलवार कंपनी आज आपण आपल्या शोरूममध्ये घेऊन आलोय शेतकऱ्यांसाठी. या पंपाची खासियत अशी आहे की हा पंप 18 लिटरचा येत असून याला 12 बाय 14ची बॅटरी येते. त्याचबरोबर याला शेतकऱ्याचा आरामदायी पंप असं पण म्हणतात. का म्हणतात या इकडे सांगतो. तर मित्रांनो, या पंपाला शेतकऱ्यासाठी आरामदायी पंप असं का म्हणतात त्याचं कारण तुम्हाला सांगतो. या पंपाचा जो बेल्ट आहे हा बेल्ट इतका सॉफ्ट आहे की यात 20 लिटर जरी पाणी भरलं तरी तो आपल्याला लोड देत नाही खांद्यावर. त्याचबरोबर पाठीसाठी लोड येऊ नये पाठीवर, त्यासाठी त्यांनी एक गार्ड दिलेला आहे. हे गार्ड आपण इथे बसवायचं असतं असं. त्याचबरोबर या गार्डच्याच बरोबर मागच्या साईडला बॅटरी असते. या गार्डच्या मागच्या साईडला त्या बॅटरीवर हे टोपण बसतं. जरी तुम्हाला भविष्यात कधी बॅटरी काढायची असली, काही करायचं असलं तरी तुम्ही सहजपणे हे काढून ती बॅटरी बाहेर काढू शकता. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया पंपाबरोबर आपल्याला काय काय असेंब्ली मिळते. तर हा बघा, असा स्टँडर्ड क्वालिटीचा असा चार्जर मिळतो पंपाचाच. त्याचबरोबर तुम्हाला एक बल्ब आणि वायर मिळते. 5 फूट लांब अशी ही वायर आहे. कधी तुमच्या घरी लाईट वगैरे गेली, काही अडचण आली तरी तुम्ही तिथे हा बल्ब वापरू शकता. पंपाबरोबर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या स्प्रे पाईप्स मिळतात. प्रत्येक पिकाला तुम्ही वेगवेगळी पाईप वापरू शकता. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे 4 ते 5 प्रकारचे नोझल तुम्हाला त्याबरोबर मिळतात. नोझल बरोबरच तुम्हाला कंपनीकडूनच नोझलच्या मध्ये टाकायला वॉशर्स मिळतात. हे वॉशर पण तुम्ही वापरू शकता. चांगली हेवी क्वालिटीची अशी ही पाईप मिळते तुम्हाला रब्बरची. त्याचबरोबर हँडल एक मिळतो, त्या हँडलला लॉक सिस्टीम दिलेली असते कंपनीकडूनच. तर मित्रांनो, मार्केटमध्ये या पंपाची MRP 10,000 आहे. आपल्याकडे या पंपावर भरघोस डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या आणि आमच्याशी संपर्क साधून खरेदी करा. नंबर आहे 9970336028 आणि 9145004040. तर आपल्याला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच नवीन नवीन अजून वस्तूंची माहिती हवी असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांचा हक्काचा चॅनेल म्हणजे हल्क ॲग्री सोल्युशन. धन्यवाद.